बीटी ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नासच्या अनुसार महाबोधी महाविहार हे ब्राह्मणांच्या ताब्यात आहे. हे ॲक्ट रद्द करण्यात यावे याकरिता भाजपात काम करणाऱ्या बौद्ध अनुयायांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना निवेदन देऊन महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या हातात देण्यात यावे अशी मागणी केली असल्याची माहिती धर्मपाल मेश्राम यांनी लॉर्ड बुद्धा टीव्हीला दिली.
बुद्धगया टेम्पल ॲक्ट एकोणवीसशे एकोणपन्नासच्या तरतुदीच्या अनुसार महाबोधी महाविहाराच्या संचालनासाठी चार ब्राह्मण समाजाचे पुजारी, चार बौद्ध समाजाचे भिक्खू आणि या संस्थेची अध्यक्षता तिथले जिल्हाधिकारी जे हिंदू समाजाचे असतील विशेषत्वाने प्रकर्षाने त्यांच्या अध्यक्षतेखाली अशा पद्धतीच्या समितीचं गठन करण्यात आलेलं आहे. खरं तर ही मागणी अनागरिक धम्मपाल यांच्या माध्यमातून तत्कालीन वेळेला झाली आणि त्यानुसार या बी टी ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नासची एकोणपन्नासचं गठन करण्यात आलं होतं. आता महाराष्ट्रातले, देशभरातले आणि जगभरातले बौद्ध बांधवांनी अशा पद्धतीची मागणी केलेली आहे की बी टी ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नासच्या तरतुदी बंद कराव्यात आणि हे महाबोधी महाविहार संपूर्णपणे संचलनासाठी बौद्ध भिक्खूंच्या हाती देण्यात यावं किंवा त्यांच्या स्वाधीन करण्यात यावं. भारतीय जनता पक्षातले काम करणारे आम्ही जे काही कार्यकर्ते आहोत त्या सगळ्यांची मागणी देखील तशाच पद्धतीची आहे. आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये मागच्या अनेक वर्षांपासून काम करत आहेत आणि आम्ही बौद्ध अनुयायी आहोत. त्या अनुषंगाने आम्ही नागपूर शहराचे खासदार, लोकप्रिय नेते आणि केंद्रीय मंत्री आदरणीय नितीनजी गडकरी साहेबांना मागील एक दोन दिवसामध्ये प्रत्यक्ष भेटून तशा पद्धतीचं निवेदन केलेलं आहे आणि आदरणीय गडकरी साहेबांनी हा जो बी टी ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास आहे हा बिहार राज्य सरकारचा आहे आणि त्यामुळं बिहार राज्याचे मुख्यमंत्री श्री नितीश कुमारजी यांना त्या पद्धतीचं पत्र त्यांनी लिहिलेलं आहे आणि आम्हाला अपेक्षा आहे की देशभरातल्या, राज्यभरातल्या आणि जगभरातल्या बौद्ध बांधवांच्या पाठीशी आम्ही आहोत. निश्चितपणानं येत्या भविष्यकाळामध्ये ह्या पद्धतीची जी मागणी, जी रास्त मागणी आहे ती मान्य होईल आणि जगभरातल्या बौद्ध समाजाला न्याय मिळेल अशा पद्धतीची अपेक्षा देखील आमची आहे. गडकरी साहेबांनी आम्हाला त्या पद्धतीनं आश्वस्त केलेलं आहे. गडकरी साहेब स्वतः बुद्धगया टेम्पलला, महाविहाराला त्यांनी भेट दिली, त्या ठिकाणी त्यांनी पूजा अर्चना केली आणि त्या ठिकाणी त्यांनीच आम्हाला सांगितल्याप्रमाणे महाबोधी वृक्षाचं पिंपळाचं पान देखील त्यांना आशीर्वादरूपी त्यांच्या डोक्यावर, त्यांच्या खांद्यावर ते पडलेलं होतं. अशा पद्धतीची आठवण देखील त्यांनी आम्हाला सांगितली. निश्चितपणाने आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना विश्वास आहे की येत्या काळामध्ये महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात पूर्णत्वाने स्वाधीन केला जाईल आणि तशा पद्धतीचे आदेश देखील येत्या काळात भेटतील अशी देखील आशा आम्ही आपल्या माध्यमातून व्यक्त करतो आणि त्या पद्धतीचं मत देखील आणि मागणी देखील आम्ही आपल्या माध्यमातून नोंदवतो. धन्यवाद.